नमस्कार, Satyashodh Newsमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्नाटक महाराष्ट्र सीमा भागात हरित क्रांती घडवणाऱ्या शिरगुप्पी शुगर वर्क्स लिमिटेडचे चेअरमन मान्य श्री कल्लाप्पाण्णा पारिसा मगेण्णावर यांचा अठ्ठ्याहत्तरावा वाढदिवस कागवाड साखर कारखान्याच्या कार्यस्थळावर शनिवार दिनांक वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी सामाजिक, राजकीय, सहकारी, मित्रमंडळी आणि आप्तेष्ट मान्यवरांकडून शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला. कार्यक्रमाचे आयोजन शिरगुप्पी शुगर वर्क्स लिमिटेड कागवाड या युनिटने केले होते. प्रास्ताविक साखर कारखान्याचे एच आर वीरेंद्र जाडर यांनी केले.
ಸಮಾಜಭೂಷಣ ಎಂಬ ಬಿರುದನ್ನು ಹೊಂದಿರುವಂಥ ಅಣ್ಣ ಅವರು ಶ್ರೀ ಪಾರಿಸ ಹಾಗೂ ಶ್ರೀಮತಿ ಅದುಬಾಯಿ ಅವರ ಜ್ಯೇಷ್ಠ ಪುತ್ರನಾಗಿ ಸೆಪ್ಟೆಂಬರ್ ಇಪ್ಪತ್ತು ಹತ್ತೊಂಬತ್ತು ನೂರ ನಲವತ್ತೇಳು ರಂದು ಕೊಲ್ಹಾಪುರ ಜಿಲ್ಲೆಯ ಹೇರ್ವಾಡ್ ಗ್ರಾಮದ ಅವರ ತಾಯಿ ತವರು ಮನೆಯಲ್ಲಿ ಅವರ ಜನ್ಮ ಆಯಿತು. ಅವರ ಪ್ರಾಥಮಿಕ ಶಿಕ್ಷಣ ಮಾಂಜ್ರೆಯಲ್ಲಿ, ಮಾಧ್ಯಮಿಕ ಶಿಕ್ಷಣ ಅಂಕಲಿಯಲ್ಲಿ ಪೂರೈಸಿ ಪೂರೈಸಿದರು. ನಂತರ ಅವರಿಗೆ ಉನ್ನತ ಶಿಕ್ಷಣ ಪಡೆಯಬೇಕೆಂಬ ಉತ್ಕಟ ಇದ್ದರಿಂದ, ಬಟ್ ಅವರು ಬಡತನದಲ್ಲಿ ಇದ್ದ ಕಾರಣದಿಂದ ಅದು ಸಾಧ್ಯ ಆಗಲಿಲ್ಲ. ಇವರು
यानंतर शुगर युनिटचे उपाध्यक्ष तथा व्यवस्थापक अरुण फरांडे सर यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ಸೊಸೈಟಿ ಆಗಿದೆ, ಒಂದು ಸಣ್ಣ society, employees cooperative credit society. ಅದ್ರದ್ದು ಒಂದು ಫೋರ್ತ್ ಇಯರ್ದ ಒಂದು ಎ ಜಿ ಎಮ್ ಅಂತಾರಲ್ಲ, ಆನ್ಯುವಲ್ ಜನರಲ್ ಬಾಡಿ ಮೀಟಿಂಗ್, ಅದೊಂದು ಫಾರ್ಮ್ಯಾಲಿಟಿ ಮಾಡಕತ್ತೈತಿ. ಆ ವಿಷಯದಲ್ಲಿ ಒಂದು ಎರಡು ಮಾತು ನಾನು ಮಾತಾಡ್ತಾ ಇದ್ದೇನೆ. ಮೊದಲೇದು ಸೌಂಡ್ ಎಲ್ಲ ಕ್ಲಿಯರ್ ಇದೆ, ಕೇಳಿ ಬರ್ತಾ ಇದೆ.
प्रवीण चौगुले यांनीही आपल्या भाषणाच्या वेगळ्या शैलीत चेअरमनांचे कौतुक केले.
आदरणीय चेअरमन साहेबांचा अठ्ठ्याहत्तरावा वाढदिवस. आपण सर्वजण तन मन धनाने या ठिकाणी आलेलो आहोत. खरोखरच एक अविस्मरणीय असा क्षण. फरांदे साहेब मला कायम म्हणत असतात की बाबा, आपल्या मुलांमध्ये इतकं ऊर्जा कसं असतं, सर्व मुलं या ठिकाणी तरुण आहेत, सर्व गडे या ठिकाणी तरुण आहेत आणि त्या तरुण मुलांमध्ये एवढं ऊर्जा कुठून येतं? तर मी फरांदे साहेबांना एकच सांगू इच्छितो, कारण जे अठ्ठ्याहत्तर वर्षाचे चेअरमन साहेब इतकं तडाखेने आणि इतकं तरुणपणानं कार्य करत असतात, त्या कार्यक्षेत्रामध्ये आमच्यासारखी तरुण मुलं मागं कसं सरकतील? खरोखरच आमच्या चेअरमन साहेबांचा खंबीर असं नेतृत्व आणि खंबीर असं साथ आमच्या डोक्यावर.
यावेळी अभिनव मंजुनाथ महास्वामी हुक्केरीमठ यांनी आपले मनोगत व्यक्त केले.
ಭಗವಂತನ ಬದುಕೆಂಬ ಪುಸ್ತಕದೊಳು ಮೊದಲನೆಯ ಪುಟ ಜನನ, ಕೊನೆಯ ಪುಟ ಮರಣ.
ಜನನ ಮರಣದ ಮಧ್ಯದಲ್ಲಿ ಎಲ್ಲವೂ ಖಾಲಿ ಖಾಲಿ. ಖಾಲಿ ಬಿಟ್ಟಂತ ಹಾಳೆಗಳನ್ನು ತುಂಬಿಸುವ ಕೆಲಸ ನಮ್ಮಿಂದ ಆಗಬೇಕು. ಆದರೆ.
यानंतर शिरगुप्पी शुगरचे चेअरमन माननीय श्री कल्लाप्पाण्णा मगेण्णावर यांनी कागवाड कारखाना कसा उभा केला यावर सखोल माहिती दिली.
ದಿನ ಲೇಟಾಗನ ಅವರ ಯಾವಾಗಲೂ ಅಂತೇಳಿ ಒಬ್ಬರು ಎಮ್ ಎಲ್ ಎ ಇದ್ದರು. ಅವ್ರಿಗೆ ಅವ್ರಿಗೆ ಫೋನ್ ಮಾಡಿ, ಮಗನ ಬರುತ್ತೆ ಅವ ಹೋಗಾಗ ಹತ್ತನೇ ತಾರೀಕು ನೀ ಬರುತ್ತೆ ಮಗನ ಅವ್ರನ್ನೂ ಕರ್ಕೊಂಡು ಬಾ, ಮತ್ತು ಎರಡು ಮಂದಿ ಕೂಡಿ ಎರಡೂ ಮಾಡೋಣ ಅಂತಂದರು. ಆಯಿತಾ? ಅವರು ಯಾವಾಗಲೂ ನಂಗೆ ಫೋನ್ ಮಾಡಿ ಹೆಗಡೆ ಅವ್ರು ಕರೆದರು ಹೋಗೋಣ ಅಂತೇಳಿ. ಆದ್ರೆ ಹೆಗಡೆಯವ್ರು ಕರೆದರು ಹೋಗೋಣ ಅಂದ್ರೆ ನಂದು ಇದು ಯಾರು ತಯಾರಿಲ್ದನ ಹೊಂಟಂಗಾಯ್ತು, ಹೋಗು ನಡಿ ಅಂತಂದ್ರು. ಅದು ಅಲ್ಲಿ ಅರ್ಜಿ ತಯಾರು ಮಾಡ್ಕೊಂಡು ಹೋಗಿದ್ರು ಹೋಗ್ಲಿಕ್ಕೆ. ಈ ನಮ್ಮ ಇವ್ರು ಯಾರಂದ್ರೆ ನಮ್ಮ ಸಿ
ॲडव्होकेट एस टी मुन्नोळी यांनी आपले विचार मांडले.
ವಹಿಸಿದಂಥ ಕ್ಯಾರೆ ಹುಕ್ಕೇರಿ ತಾಲೂಕಿನ ಕ್ಯಾರೆಗುಡ್ಡದ ಅಭಿನವ ಮಂಜುನಾಥ ಸ್ವಾಮಿಗಳ ಚರಣ ಕಮಲಗಳಲ್ಲಿ ನಮಸ್ಕರಿಸುತ್ತಾ, ಈ ಒಂದು ಸಮಾರಂಭದಲ್ಲಿ ಭಾಗಿಯಾಗಿರುವ ವೇದಿಕೆಯ ಮೇಲಿರುವ ಎಲ್ಲ ಗಣ್ಯಮಾನ್ಯರೇ ಹಾಗೂ ಕಲ್ಲಪ್ಪಣ್ಣ ಅವರ ಅಭಿನಂದನಾ ಸಮಾರಂಭದ ನಿಮಿತ್ತ ಆಗಮಿಸಿದ ಎಲ್ಲ ಅಭಿಮಾನಿ ಬಂಧುಗಳಿಗೆ ಎಲ್ಲ.
पत्रकार लक्ष्मण सूर्यवंशी सर यांनीही आपले मनोगत व्यक्त केले.
संस्कृतमध्ये एक सुभाषित आहे, संतोष मम परमसुख शांतितुल्य तपो नास्ति परपीडा महत्पापा. अण्णांच्यामध्ये तीन गुण महत्वाचे आहेत. एक, संतोष मम परमसुख, संतोष आहे आणि परमसुखाची त्यांना गरज नाही. परमसुख संतोष हेच परमसुख त्यांना लाभलंय म्हणून सतत हसतमुख आहेत. संतोष मम परमसुख शांतितुल्य तपो नास्ति, त्यांनी स्वतः शांत आहेत, त्यांच्या शांती नांदते तप करण्याची अजिबात गरज नाही. परपीडा महत पापा, कुणाची मनं कधीच त्यांनी दुखवलं नाहीत, कुणाला त्रास कधीच दिला नाही, घरच्यापासून आमच्यापर्यंत. असा एक नाही व्यक्तिमत्व, तीन तत्व त्यांच्यात मला दिसून आल्या. विशेषतः मनुष्य जन्मानं नाही कर्मानं मोठा होतो. आदमी जन्म से नहीं कर्म से बडा होता है. तसं जन्म कुठं कुळात झालाय, कोणाच्या घरात झालाय, कुठल्या जातीत झालाय त्याला महत्व नाही. कर्म हे भयंकर श्रेष्ठ आहे आणि कर्म जर चांगलं केलं, सकारात्मक केलं, मनुष्य नेहमी मोठा होतो. तसं.
कार्यक्रमास कारखान्याचे संचालक महावीर सुगानावर, राजगोंडा सुगानावर, कौसुब मग्गेनावर, सुभाष कटारे, कारखाना पदाधिकारी, कर्मचारी आणि ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.